नमस्कार, मी आनंद अंकुश, आम आदमी रिक्षा संघटना अध्यक्ष. आज पुणे शहरामध्ये 15 रिक्षा संघटना मिळून कृती समिती गठीत केली आहे आम्ही. आणि प्रमुख मुद्दे आहेत की बाईक टॅक्सी कल्याणकारी मंडळाची घोषणा नुकतीच या सरकारने केली आणि ही प्रत्येक विधानसभा आल्यानंतर होती, ह्यावेळेस सुद्धा केली. आम्हाला वाटत होतं की एकनाथ शिंदे साहेब आमचे रिक्षा चालकांचे प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आहेत, ते तरी आमच्यासाठी काहीतरी करतील, मागच्या सरकारने केलं नाही. पण शिंदे साहेबांनी आमच्याकडे 3 वर्ष गेली लक्ष दिलेलं नाहीये. कल्याणकारी मंडळाची सुरुवात बाईक टॅक्सीला हिरवा कंदील देऊन केलेली आहे आणि 50 रुपये जो दंड आम्ही म्हणतोय, आमच्या प्रत्येक रिक्षा चालकाला 1.25 लाख 1.5 लाख रुपये दंड पासिंगसाठी येत आहे. आम्ही कुटुंब चालवायचं कसं? गेल्या 10-12 वर्षापासून बेकायदेशीर ओला उबेर या शहरामध्ये चालू आहे. नवीन रिक्षा परमिट चालू आहेत. रोज 50 ते 100 रिक्षा नवीन आमच्या समोर येत आहे. आज रिक्षा एक पॅसेंजरने हात दाखवला की 10-15 रिक्षा उभ्या राहतात. आज जगणं मुश्किल झालं, शाळेच्या फिया भरणं मुश्किल झालेलं आहे, आम्हाला कुटुंब चालवणं मुश्किल झालेलं आहे. त्याकरता आम्ही निर्णय घेतलेला आहे. दिनांक 5 जुलै रोजी आम्ही हा एक दिवसीय बंद पुकारून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर या 15 रिक्षा संघटनेच्या माध्यमातून 80,000 रिक्षा चालक बंदमध्ये सहभागी होणार आहेत आणि या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे. आणि वेळ पडली जर का सरकारने या विधानसभेमध्ये आम्हाला न्याय नाही दिला तर विधानसभेला आम्ही सर्व मिळून या सरकारचा निषेध करू आणि सरकार पाडण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
मी अशोक साळेकर, पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती. आज आम्ही गेले 2 महिन्यापासून जो हायकोर्टाने 2017 साली जे 50 रुपये फिटनेससाठी चार्ज केला होता, तर तो आज 2024ला सरकारने हायकोर्टाने उठवला आहे आणि गेल्या 2016पासून तो 50 रुपये चार्ज प्रमाणित म्हणजे लेट फी घेत आहेत. तरी त्याच्या विरोधामध्ये केंद्र सरकारने जो अधिनियम काढलेला आहे त्याचा पाठपुरावा करण्यासाठी किंवा त्याला स्थगिती देण्यासाठी राज्य सरकारला संमती आहे आणि ती त्यांनी अंमलात आणावी म्हणून आम्ही विविध पुणे शहरातील पुणे पिंपरी शहरामधली संपूर्ण पुणे जिल्ह्यामधले जे राज्यकर्ते आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांना वेळोवेळी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिले, परत त्यांच्या संग संपर्क केला, तरी त्यांनी कुठल्याही प्रकारची आमच्या रिक्षा चालकांची दखल घेतली नाही. आम्ही आंदोलनं केली तरीसुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्ह्यातील सर्व रिक्षा संघटना आज आम्ही एकत्र आलो आहोत आणि दिनांक 5 जुलै 2024 रोजी एक दिवसीय लाक्षणिक रिक्षा बंद आंदोलन आम्ही पुकारलेलं आहे. जर याही वेळेस जर सरकारने आमची दखल घेतली नाही आणि जो 50 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे लेट फी, तो जर कमी केला नाही आणि आमच्या रिक्षा चालकांच्या इतर मागण्या जर मान्य केल्या नाही तर याहीपेक्षा आम्ही रस्त्यावर उतरून बेमुदत संपाची हाक देणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
50 रुपये कसं आहे सांगा, स्वरूपाचं कसं आहे 50 रुपये?
50 रुपये जो आहे तर रिक्षा पासिंग करण्यासाठी जी फी आकारली जाते 600 रुपये आणि जर त्याला एक दिवस लेट झाला तर त्याला 50 रुपये सरकारने दंड म्हणून घोषित केलेला आहे. म्हणजे ज्या रिक्षा लेट पासिंग आहेत त्यांच्यासाठी हा आहे, फक्त रिक्षासाठी नाही तर महाराष्ट्रातील, राज्यातील, भारतातील सर्व गाड्यांसाठी, म्हणजे फोर व्हीलर असू द्या, टू व्हीलर असू द्या, ट्रान्सपोर्ट वाहनं जी संपूर्ण आहेत त्या सगळ्यांसाठी हा दंड आकारण्यात आलेला आहे. परंतु रिक्षा चालकाला देखील त्याचा भुर्दंड पडणार आहे. तर रिक्षा चालकांना राज्य सरकारने ज्या पावसाळी अधिवेशन चालू झालेलं आहे त्याच्यामध्ये लवकरात लवकर निर्णय घेऊन त्याला स्थगिती तरी द्यावी, अन्यथा तो बंद करावा, नाहीतर याहीपेक्षा आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व माननीय अर्थमंत्री अजित पवार साहेब या लोकांनी आता अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनच्या काळामध्ये रिक्षा चालकांच्या हितासाठी कुठलीही तरतूद किंवा कुठलंही स्वस्त सामान, कुठलीही रिक्षाचे भाव कमी केलेले नाही आहे. याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र रिक्षा चालक नाराज आहे. आणि दुसरी गोष्ट, माननीय देवेंद्र फडणवीस यांनी कल्याणकारी योजना ही जाहीर केलेली आहे. 50 कोटी रुपये हे कल्याणकारी महामंडळाला आम्ही दिले आहे आणि ते महामंडळ आहे कुठं? फक्त घोषणा. अहो साहेब, रिक्षा चालकांच्या वेतना जरा ऐका. रिक्षा चालक एक टाइम खाऊन दिवस काढत आहे. आम्ही विनंती आपणास करत आहोत, येणाऱ्या विधानसभेला संपूर्ण महाराष्ट्रातनं आपल्या आघाडी सरकारावरती रोष आलेला आहे, तरी आपलं सरकार स्थिर ठेवण्याकरता रिक्षा चालकांच्या मागण्या 2 दिवसात का होईना मान्य करा. आम्ही कुठलाही संपर्क करणार नाही, ही गवाही देतो. एवढं बोलून मी धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, मी शफीक पटेल, आझाद रिक्षा चालक संघटना संस्थापक अध्यक्ष तसेच सहभागी पुणे जिल्हा रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती यांचा सुद्धा एक भागीदार आहे, एक सहकारी आहे. मला सरकारला फक्त फक्त एकच बोलायचं की वर्षानुवर्षे रिक्षा चालकांवर विविध प्रकारचे प्रश्न, संकट उभे केले जातात आणि एकाही मागील वर्षानुवर्ष, म्हणजे मागे 15 वर्षापासून बोलतोय की एकाही विषयावर आम्हाला निर्णय दिला गेला नाही, आम्हाला न्याय मिळालेला नाही. फक्त एक विषय आला, त्याला पुढे करण्यासाठी किंवा त्याला हे करण्यासाठी दुसरा विषय आणला जातो, दुसरं संकट आमच्या तोंडावर आणलं जातं. आज पुण्यामध्ये लोकसंख्येच्या नुसार किंवा महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या अनुसार जेवढे रिक्षा परमिट असायला पाहिजे होते त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने परवाना चालू आहे, परवाना दिले गेले आहेत आणि अजूनही ते परवाने वाटप चालू आहेत. या प्रकारे मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली, परंतु आम्ही तेच बोलतोय की आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा आम्ही सरकारला जागा दाखवू हे नक्की आहे. धन्यवाद.